जिद्द, धडाडी याबरोबरच सामाजिक बांधिलकी असली की तुमच्या कर्तृत्वाला आभाळही थिटं पडतं. पंचवटीतील युवा कार्यकर्ता प्रकाश बच्छाव यांना वारसा तसा परिवर्तनवादी विचारांचा आणि चळवळीचा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्शांना प्रमाण मानून त्यांची वाटचाल सुरू आहे. समाजातील सर्व स्तरातील घटकांशी नातं जोडून असलेल्या प्रकाश बच्छाव यांच्या हातून नकळत समाजाची उदात्त सेवा घडली आहे. म्हणूनच ते आणि मित्रपरिवार दरवर्षी त्यांचा वाढदिवस वंचित, उपेक्षित घटकांच्या सहवासात साजरा करतात. याच अनुषंगानं पेठ रोडवरील तवली फाटा येथील जलाराम मतिमंद मुलांच्या शाळेत प्रकाश बच्छाव यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते दीपक जाधव, शंकर हिरे, निलेश सोनवणे, नाना सोनवणे, सचिन गायकवाड, नाना दोंदे, डॉक्टर अक्षय चव्हाण यांच्या उपस्थितीत झालेल्या या समारंभात प्रकाश बच्छाव यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न झाला. दिव्यांग मुलांच्या सहवासात हा उत्कट प्रसंग होत असताना सभोवताली भावभावनांचा कल्लोळ उठला होता. उपस्थित मान्यवरांनी परममित्र प्रकाश बच्छाव यांना शुभेच्छा दिल्या.
आणि या ठिकाणी वाढदिवसा वाढदिवस हा फक्त एक अ, साजरा करायचा असतो आपण म्हणतो, पण वाढदिवसाच्या अनुषंगाने आपण काय करू शकतो, नेमकं आपल्याला काय करायचं असतं, याचं एक चांगलं उत्तर अ, पहिल्या बरो बड्डेला म्हणजेच आमचे दीपक भाऊ यांच्या वाढदिवसाला मी पहिल्यांदा इथं आलो त्यावेळेस मी बघितलं की आज बघतो आपण की कुठं बी गेले का ढोल ताशे वाजवतील मुलं, बड्डे साजरे करतील, डी जे लावतील, सगळ्या गोष्टी करतील, पार्ट्या करतील, परंतु त्या बड्डेच्या माध्यमातून आपल्याला काही संदेश कसा पोहोचवता येईल ते पोहोचवण्याचं काम ही युवा पिढी करत आहे. त्याबद्दल पुन्हा त्यांच्या आज अभिनंदन. या बड्डेमध्ये आज बरेचसे मित्रपरिवार आले आहेत आणि आपणही अशाच प्रकारचा बड्डे साजरा करावा असं मी सगळ्यांना विनंती करतो. आज हे जे मुलं आहेत या मुलांसाठी जो आपला प्रयत्न चालू आहे त्या प्रयत्नांना तुम्हाला नेहमीच म्हणजे सदैव यश मिळेल.
छोटे बंधू प्रकाश बच्छाव यांचा आज वाढदिवस आहे.
प्रकाशचं आणि माझं दीपक भाऊच्या मुळंच ओळख झाली, दोस्ती झाली. पण प्रकाशचं काम मी नेहमी बघत असतो, नेहमीच त्याची धडपड चालू असती गोरगरिबांना मदत करण्याची. आज त्याच्या वयाच्या मुलाचं जर वाढदिवस म्हटलं तर आपण बघतो नाईन्टी ट्वेंटीवाले असतात, परंतु प्रकाशनी पहिल्यापासून जबाबदारीने समाजाचं आपण काय दे देणं लागतो या भावनेतनं तो नेहमीच गोरगरिबांची मदत करत असतो. आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त मी पाच सहा वर्षापासून येतोय. तो बहुतेक ठिकाणी वृद्धाश्रम असो का हे आपलं मतिमंद मुलांचं जलराम विद्यालय असो, अनेक ठिकाणी तो वाढदिवसानिमित्त गोरगरिबांची सेवा करतो आणि अशीच त्यांनी सेवा आयुष्यभर करत राहो.
जलमूर्ती हा माणसाच्या जीवनातली एक ओळख आहे. जसं जसं किती आता वाढदिवस सव्वीसावा, ज्यावेळेस पंचवीसून पार होऊन सव्वीसावर आपण पदार्पण करतो त्यावेळेस एक आपला समाजाची एक आठवण राहते का बा मी सव्वीसावा झालो.
पण सव्वीस.
सव्वीसावा झाल्याच्यानंतर आपण समाजाला काय द्यावं किंवा काय केलं पाहिजे आपल्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, तर हे छोटे छोटे पराक्रम, जे उपक्रम जे आपल्याकडून जेवढं होता येईल आपल्या समाजाला देता येईल, तसं जनतेसाठी जो काही प्रयत्न करता प्रकाशने चांगला असा कार्यक्रम ठेवला.
आमचे लाडके मित्र, आमचे छोटे बंधू प्रकाश बच्छाव आज यांचा वाढदिवस. आज अ, सर्व मित्रपरिवार इथे चांगल्या मोठ्या संख्येने इथे जमलेला आहे आणि हा उपक्रम अ, खूप चांगल्या प्रकारे प्रकाश अ, दरवर्षी करत आहे. अ, यावर्षी त्याने अ, वृक्षारोपण करण्याचा आयोजित केलेला आहे. तरी त्याला माझ्या समस्त फुलेनगर मित्रमंडळ, पेठ रोड, दिंडोरी रोड, अ, संत कबीरनगर सर्वांतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
त्यानंतर दिव्यांग मुलांना भोजन देण्यात आले. या सुग्रास भोजनाचा आनंद सर्वांनी घेतला. जीवन जगताना परोपकार केल्याचं समाधान कायम टिकतं, त्यातून मिळणारा आनंद अवर्णनीय असतो, अशी भावना प्रकाश बच्छाव यांनी व्यक्त केली.
आज मला एक सांगावंसं वाटतंय की अ, समाजात अ, वावरताना आपण बघतो बऱ्याच ठिकाणी की काही हँडिकॅप जी मुलं असतात त्यांना समाजात वावरताना खूप वेगळी वागणूक दिली जाते आपल्या समाजाकडून. त्यांना वाळीत टाकलं जातं, त्यांच्याकडे दुर्लक्षित केलं जातं. तर अशाच या परिस्थितीमध्ये त्यांना खूप पर- वेगवेगळ्या प्रॉब्लेम म्हणजे सामोरे जावं लागतं त्यांना. या परिस्थितीमध्ये असंच अ, जलाराम निवासी मतिमंद आश्रममध्ये आहिरे सर आहेत, ते आणि त्यांचा स्टाफ इथे या मुलांचं संगोपन करतात. इथे आल्यावर कळतं आपल्याला खरं की दुःख हे काय आहे, ह्या मुलांच्या वाटेला किती दुःख आले, त्यांना किती दुःखाला सामोरे जावं लागतं. आणि भगवान गौतम बुद्धांनी चार आर्य सत्य सांगितले आहेत, त्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुःख. दुःख ते निवारण कसं करायचं, त्याच्यातून बाहेर जाण्याचे मार्ग कशा प्रकारे, हे भगवान गौतम बुद्धांनी सांगितले त्यांच्या आर्य सत्यांमध्ये. तर अ, आपल्याला दुःख जर निवारण करायचं असेल तर आपल्याला दुसऱ्याच्या प्रती करुणा असणे गरजेची आहे आणि अ, दुसऱ्याच्याबद्दल प्रेम, दया जर आपल्यामध्ये असेल, आपण जर एखाद्याच्या दुःख नाहीसं करण्यासाठी जर आपण काही कार्य करत असू तर नक्कीच आपल्याला समाधान मोठ्या प्रमाणात भेटतं.
प्रसंगी विजय सक्सेना, कुणाल निकम, समाधान शिंदे, अजय भटकर, नरेश गांगुडे, सुरेश चौधरी, भूषण बोधफडे, शुभम गायकवाड, अभिमन्यू सूर्यवंशी, मुकेश शिंदे, सागर येलमामे यांच्यासह फुलेनगर मित्रमंडळ आणि संत कबीर मित्रमंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगाचे औचित्य साधून शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.